बघा, सगळ्यांनी लक्ष द्या इकडे. आपण बाल भारती या मराठीच्या पुस्तकामधली पहिली कविता, पहिलं गाणं आपण शिकलोय की नाही? पहिलं गाणं कोणतं? अरे, मराठीचं माझ्या या दारातून, ते शिकलोय आपण. आणि दुसरं गाणं पण आता आपण शिकलेलो आहोत. कोणतं बरं? ए आई मला पावसात जाऊ दे. मग त्याच्या अगोदर की नाही मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. एकूण ऋतू किती आहेत? तीन ऋतू आहेत. जरा कुणीतरी एकट्याने मला कोणकोणते ऋतू सांगता? ए, क्रमाने सांगायचं बरं. सगळ्या ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे, क्रमाने सांगा. हा, बघा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तीन ऋतू आहेत. आणि ह्या तीन ऋतूमधला बघा, तुम्हाला कोणता ऋतू आवडतोय? पावसाळा आवडतोय. हा, बघा, पावसाळा का आवडतो? हा, भिजायला आवडतं. खरं भिजायला तुमची आई भिजायला देते? हा, झाडं पण पावसाळ्यामध्ये झाडं पण लावतात. छान. आपल्या पुस्तकामध्ये बघा, असंच एक हे गाणं आहे आणि त्या गाण्याचं नावच आहे ए आई मला पावसात जाऊ दे. तुमच्या आईप्रमाणेच की नाही या कवितेतल्या मुलाची आई पण त्याला पाठवत नाही आहे पावसामध्ये. त्याला सर्दी येईल, खोकला येईल, कपडे घाण होतील असं आईला वाटतंय आणि म्हणून आई त्याला पावसात पाठवत नाही, ताप पण येईल. मग बघा, पण तरी पण तो मुलगा आपल्या आईला काय म्हणतोय? मला जाऊ दे. तुम्ही पण हट्ट करता की नाही आईकडे? हा, मग तसं हा मुलगा पण थोडं हट्टानं आणि थोडं विनंती करून आईला म्हणायला लागलेला आहे की मला एकदाच जाऊ दे की, मी रोज रोज जाणार नाही, मला एकदाच जाऊ दे पावसामध्ये आणि मला चिंब भिजू दे. पावसाळ्यामध्ये बघा, सगळीकडे बाहेर पाणी साचलेलं असतं का? ते आवाज एक येतो बघा घरामध्ये सारखा, कुणाचा बरं पावसाळ्यामध्ये? बेडकांचा. बेडकांचा आवाज येतो का? हा. बेडूक कसे करतात रे? मग बघा, हे जे गाणं आहे तुमच्या आवडीचं, तुम्हाला पण पावसात जायचं असतं, ही तुमच्या मनातली भावना लक्षात घेऊन ही कविता लिहिलेली आहे. मग मला सांगा, ही कविता कोणी लिहिलेली आहे?
हा, अगदी बरोबर, वंदना विटणकर. आणि अनुताई वाघ यांनी पहिली कविता माझ्या या दारातून आहे की नाही, ते लिहिलेलं आहे. आणि हे गाणं कुणी लिहिलंय? वंदना विटणकर यांनी हे गाणं लिहिलेलं आहे. आणि आता आपल्याला बऱ्यापैकी पाठ पण झालेला आहे. झालंय की नाही? मग आपण म्हणूया छान छान. चला, उभे राहा. चला, 1, 2, 3. बघा, सगळ्यांनी छान गाणं म्हटलं की नाही? मग जरासं स्वतःलाच शाबासकी द्यायची. वर सगळे खाली बसा. ह्याच्यावरती मी काही प्रश्न विचारणार आहे, बघूया कुणाला येतंय. मी सांगितलेलं आहे.
नभ. नभ म्हणजे काय? अगदी छान, सांग. नभ म्हणजे काय? सगळेजण म्हणा. नभ म्हणजे आकाश. आणि मेघ म्हणजे काय? अगदी छान. मेघ म्हणजे. या कवितेतल्या मुलाला कुणाचा पाठलाग करायला पाहिजे? सांग जरासं आरुष. हा, बदक आणि बेडूक. हा, छान. ह्या बदक आणि बेडूक यांचा पाठलाग करायला पाहिजे त्याला. आणखीन बघा, मुलाला कशाखाली उभं राहायचंय रे? धार म्हणजे काय रे? धार म्हणजे हा पत्रा. हा हा, वरून, हा, कौलावरून, पत्र्यावरून जे पाणी खाली पडतं तिथं ती धार तयार होते, पाण्याची धार. आणि त्या धारेखाली त्या मुलाला उभं राहायचं आहे. बघा, पावसाळ्यामध्ये आणखीन काय काय बदल दिसतात? कोण सांगते? बदल काय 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 बदल होतंय? हा, सांग अर्जुन. पावसाळ्यामध्ये ढगांचा रंग कसा होतो? काळा ढग, काळे ढग असतात पावसाळ्यामध्ये, काळे ढग असतात सगळीकडे. बघा, आणखीन एक रंग झाडांचा कसा होतो? ग्रीन. ग्रीन म्हणजेच हिरवा. सगळीकडे बघेल तिकडं हिरवागार रंग दिसतो. हा, गवत वाढतं. आणखीन काय म्हटलंस? इंद्रधनुष्य. अगदी छान. सगळ्यांनी बघितलं इंद्रधनुष्य? मग हे छान छान इंद्रधनुष्य पावसाळ्यामध्येच बघायला मिळतं. आणखीन बघा, प्रार्थनेला आपण उभं राहतो, आपल्या डोक्यावरून सतत उडत असतंय कोण? फुलपाखरू. पावसाळ्यामध्ये फुलपाखरू सगळीकडे आपल्याला दिसतात. अन्वी सांग, काय म्हटलीस? पावसाळ्यात मोर येतो. अगदी छान. पाऊस पडला, बघा, मोराला पाऊस खूप आवडतो आणि पाऊस येणार म्हटलं की हा पिसारा फुलवून, पिसारा फुलवून नाच.